नमस्कार, आज रविवार 8/9/2024, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. सांगोला बाजारमध्ये अशा प्रकारच्या पण गायी येते, ते दुधाच्या गायी असतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी सांगोला बाजारला अवश्य एक वेळ भेट द्या. अहो, नाव सांगा.
उत्तम कृष्ण गायकवाड कडलास.
उत्तम कृष्णा गायकवाड, कडलास.
हा.
किती वेताला गाभ आहे?
तिसरी आता.
तिसऱ्या वेताला. कुठला वळ भरलाय?
तिकडे कारल्या मुलकातला भाग.
कुठला?
कारंड्यातला.
कारंडे.
कारंडे.
कारंड्यातला कोणाचा भरला?
त्याचं नाव काय नाही, पण बैल लावून आणलं.
असं होय, किती महिन्याची गाभ आहे?
कर्नाटक आणि आता 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. वासरू पिऊन किती दूध देते?
दोन साडे दोन साडे वासरा सोडून 2 लिटर देते.
दोन सोड वासराला सोडून 2 लिटर देते.
हा.
किती हजाराला विकली?
35,000.
35,000ला. कोणी घेतली?
घेतली तिकडे आता कुठलंही गिरायक आहे.
गाय पाहू शकता, विकले म्हणतात 35,000ला. मग कालवड आहे का गाय तुमची आहे काय?
हा, कालवड.
म्हैसूर क्रॉस कालवड आहे. किती वेताला गाभ आहे?
पहिला.
पहिलं रे. किती महिन्याची भरली?
हा.
किती झाले आता मग?
किती महिन्याची गाभ आहे?
झाले 15 दिवस राहिले आता.
15 दिवसात येते बघा.
9.
15 दिवस राहिलेत. कुठल्या ओळखकडून भरली?
वळू तिथंच आहे आमच्या उमेदीच.
उमदीचा शिंग मोडक बाबू पाटील पुजारी म्हणून.
उमदेत कोणाचा भरला?
पुजारी शिंग मोडक.
शिंगमोडका कोणाच्या?
ते पुण्याला पळवायला कोंड द्यायचे ते बघ. पुजारी, पुजारी बाबू पुजारी.
कोणता पुजारी? बाबू पुजारी.
शिंग मोडक बैल आहे की.
किती किंमत सांगितली?
40,000.
हा, 40,000 रुपये.
40.
नाव सांगा.
प्रभाकर मोरे.
प्रभाकर मोरे. गाव?
गाव कारंडेवाडी.
कारणवाडी, तालुका?
तालुका जत, जिल्हा सांगली.
जत, जिल्हा सांगली. Mobile number?
आणि मोबाईल नंबर सांगा.
हा,
9049632873.
90
904963 2873.
49 63 28 73.
28 73.
तीन मालक आहेत का ह्याला?
नाही, आम्ही बसलोय.
तुम्ही नाव सांगितलं, त्यांनी मोबाईल नंबर सांगितला, ह्यांनी गाव सांगितलं.
ते मालक मालक नाही आम्ही.
मग हा
तुम्हीच मालक, आम्ही बसलोय म्हणजे घ्यायचं हे करा, सौदा करा.
असं होय, तुम्ही फक्त बसलाय का?
तुम्ही कोणा करे कुठं आहे?
पत्रकार असते.
तुमची काय आहे?
नाही नाही, तिकडे.
खिल्लार गाय आहे, खाली कालवड झालेले. मामा, गाय तुमची आहे का? मालक कुठे गेले? मालक इथे नाहीत.
का?
किती वेळ त्याला गाभ आहे?
हे 4 महिने झाले, 4 महिने संपून गेले.
4 महिन्याची गाभ आहे.
हा, उघडला पडतो.
किती वेळ येत आहे आता?
हे दोन खोंड झाली, पण आता हे तीन व्हायचं.
तिसऱ्याला आहे होय.
हे काय सांभाळायची हाय गे म्हणून आणली.
गाव कुठलं?
बागलवाडी.
बागलवाडी. कोणती बागलवाडी?
ही एकत्र शेवट.
एखतपूर बागलवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा हा.
मोबाईल नंबर आहे?
काय का
किती किंमत सांगितली गायची?
न कसं आहे कसं कसं आहे न कशाबद्दल रिपोर्ट करतो ते कळत
नाही, किंमत किती? हे लोकांना माहिती व्हायसाठी, ज्यांना कोणाला हवा असेल तुम्हाला फोन करते लगेच.
या, मला का
किती किंमत सांगितली?
किंमत 30,000.
30,000 सांगितली का? 4 महिन्याची गाभ आहे.
असली मग ती येतं गिरायक घ्यायला.
9146672547. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. खिल्लार गाय आहे, मध्यम मापाचे आहे.
मामा गाय खाली आहे का गाब आहे?
गाब आहे आता थोडं गाब गेले.
गाब आहे. किती महिन्याची गाब आहे?
1.5 महिना झाला
1-1.5 महिना. किती हजार किंमत सांगितली?
35,000 सांगतो.
35,000 सांगितले. किती वेताला भरली आता?
आता तिसरं आता आहे.
तिसरं. कुठलं वळू भरला का इंजेक्शन?
नाही वळू.
वळू कुणाच भरला?
जाईल सायाला अहमदाबाद आहे.
हा,
अहमदाबाद आहे ती कटरे.
ममदाबादला. कुणाचा?
कटरे कटरे.
कटरे. कसला आहे? पांढरा आहे का कोसा आहे?
वसवाट आहे.
कोसवाट आहे.
याच रंग असंच रंग आहे म्हणा त्याला.
हा, दूध किती देते वासरू रुपये?
वासरात पण कुठलं दूध निघते हो देशी ना.
दूध नाही देत.
वासरूच पाहिजे तेवढं. ते पहिल्यांदा 4 वर्ष काढायला गेल्या.
तुमचं नाव सांगा.
गोपाळ ठोंबरे,
गोपाळ ठोंबरे, राहणार हा मारोळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मारोळी. मारोळी, मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे? मामांकडे मोबाईल नंबर नाही आहे. पाहू शकता, मध्यम आकाराची मजबूत गाय आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. ही एक गाय आहे. हिचच आहे का? खोंड आहे खाली कोसा. पाहू शकता खाली कोसा खोंड आहे. कुठल्या वळूचं खोंड आहे? कुठल्या वळूचं खोंड आहे?
वेळापूर मधले
वेळापूरच्या कोणाच्या वळूच?
राजेंद्र आडत.
राजेंद्र आडक.
आडत.
किती वेताला वेली आता ही?
ही तिसऱ्या हाताला.
तिसऱ्या वेताला का? नाव सांगा तुमचं.
गणेश माने देशमुख.
गणेश माने देशमुख, गाव राहणार वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
राहणार वेळापूर, माळशिरस, सोलापूर.
Mobile number?
9511 77 1088.
9511 77 1088. किती किंमत सांगितली?
25,000 रुपये.
25,000 रुपये. दूध किती देते वास रुपये?
2-2 लिटर.
म्हणजे सकाळी 2 संध्याकाळी 2 वास रुपये. ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
चालू आहे. एकदा येऊन जा, एकदा बघून जा आणि एकदा थंडगार रस पिऊन पुन्हा जा.
तुमची आहे का काय?
किती वेळ गाब आहे? मारती किती वेळ गाब आहे?
हा?
किती वेळ गाब?
हे अजून असे पहिले तो वय झालं.
पहिले तर गाब आहे.
हा.
गाब आहे का अजून?
नाही.
गाब नाही. किती किंमत सांगितली?
45.
45.
हा.
नाव सांगा.
ऋतुराज चव्हाण.
ऋतुराज चव्हाण. गाव?
बाबुळगाव.
बाबळगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर. हा.
Mobile number?
9588 47 39 32.
9588 47 39 32.
असंख्य ग्राहकांच्या
अजून गाब नाही, कालवडच आहे.
नाही का?
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
स्वस्ताईची कमाल ना नफा न तोटा. या.
हे कर्नाटक व्यापारी वर्गाने घेतलेले गाय आहेत. मागचा बाजार बैल पोळ्यामुळे एवढा भरलेला नव्हता. या बाजारी बरेच गायी आलेले आहेत. यांनी लवकरच पटापटा गायी भरपूर खरेदी केलेल्या आहेत या बाजारी. मोठ्या मापाच्या गायी आहेत. मागच्या बाजारी बैल पोळ्यामुळे बाजार भरला नव्हता, त्याच्यामुळे ह्या बाजारी लवकरच त्यांनी ही मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे.
कोणत्या चॅनेलवर आहे? कोणत्या चॅनेलवर?
Life is best.
Life is best.
सुट्टी करायला नाचू.
आता हे 8 आहे म्हणून सांगितलं.
अरे सौदा केला ना, तिथं आल्यानंतर असं काय केलं?
पहिला इथं काय सांगितलं, 8 आहे म्हणून सांगितलं. 8 आहे म्हणून का सांगितलं? मग अजून मोजून देत नाही, 8च म्हणतोय. मोजून मोजून 8च म्हणतोय.
हा,
8च म्हणतोय. आमचे काढा घ्या. हा, तुमची नोट घेतो फक्त सांगा, देत असला तर 500 700 देतो असं म्हणू नका.
14,500ला सौदा झाला ह्या गाईचा.
आम्ही सोडायला काय, आम्ही काय येणार नाही, तुम्ही तुम्ही बी शहाणे माणूस आहे, मी बी शहाणे आहे.
एकच मिनिट.
आता यावर घाण करत नाही मी, यावर घाण करणार नाही.
मला काय नाव?
घेतो तेरलं द्या, तेरलं
जाधव,
पूर्ण नाव?
द्या.
सिद्धेश्वर जाधव, मंगळवेढा.
गाव? मंगळवेढा.
हा,
जरा पलीकडचं गाईचं करून हवं जरा.
किती वेताला गाब आहे? किती वेताला गाब आहे?
दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या वेताला. कुठला वळू भरला की?
ढाणे ढाणे.
ढाणे, ढोणे, ढाणे, ढाणेचा इकडचा, पंढरपूरच्या पलीकडचा.
हा, ढाणे ढाणे. ढाणे.
हा हा, आव्याचा, आव्याचा, पंढरपूरच्या तिथं आवेचा वळू भरलेला आहे.
ढाणे ढाणे.
पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाची चांगली जातीवंत गाय खरेदी केलेली आहे.
हो,
विकली?
नाही मालक आहे मी.
नाही नाही, विकत घेतली का विकाय आणली?
काय विका आणले?
मग गुलाल लावून
होय,
पहिल्यांदा बघितलं, गुलाल लावून विकाय आणली काय?
विकायला आणले बोलायला.
गुलाल लावून विकाय आणली होय.
हो,
किती वेळ त्याला वेली?
दुसरी आता आहे.
दुसऱ्या वेताला वेली.
हा,
काय इंजेक्शन भरलं होतं का खोंड?
कोंड आहे, बैलाचा कोंड आहे.
कुठल्या बैलाचा खोंड आहे हा?
ही बैल आहे मौदाचा,
मौदाचा? कोणाचा?
ती ह्याचा आहे दादा रंगारी.
दादा रंगारी यांचा खोंड आहे.
बैल आहे.
हा
ती बैल 2000 देऊन बैल धावला आहे.
हा
पहिलं खोंड इकले 40,000ला. हिच
हा, ते घोडेवाल्यांचा दावलाय का?
गोडवाल्याचा दादा
म्हणजे दादा भोसले घोडेवाले चिकमोहचे, त्यांचा कुठला भरला?
भोसले भोसले हा मौदाचा
पांढरा भरला कोसा भरला?
गोचा.
कोसा भरला होय.
हा, न्याय साव्याचा पारशे,
सावेच पारशे,
विठ्ठल कामू पारशे.
चिकमोहच्या भोसलेंच्या कोशा वळूच हा खोंड आहे. किती दिवस झाले खोंडाला आता या?
3 आठवड.
3 आठवडे झाले खोंडाला.
होय,
वासरू पिऊन दूध किती देते मामा?
थोडं करतो आम्ही ते एक तांब्याभर,
तरी एक तांब्याभर सकाळ संध्याकाळ वासरू पिऊन.
मी 1 लिटर मग काढतोच पोरींना.
हा, किंमत किती सांगितली?
ही जी किंमत सांगतो 75,000.
75,000. नाव सांगा तुमचं पूर्ण.
विठ्ठल कामू पारशे, राहणार सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा, Mobile number?
9637283413.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
चिकमोहत भोसले, दादा भोसले यांच्या वळूचे खोंड आहे खाली.
राजा को रे राजा को
मामा कोणाची गाय? किती वेळ त्याला गाभ आहे?
पहिला रोज आहे. वाट गेले लवकर लावून नाही.
लवकर भरली नव्हती. आता काय वळू भरलाय का इंजेक्शन?
वळूच बरं.
कुठला वळू भरलाय?
वळू माळशिरस आपला.
माळशिरसचा कोणाचा?
देशमुख.
देशमुख. कुठला?
माळशिरस.
कुठल्या देशमुखांचा?
आबा.
आबा देशमुख, 61 फटा. किती महिन्याची गाभ आहे आता?
आता 15 दिन आठवडे राहिले, 22 दिवस संपते.
असं कोसा वळू भरला की पांढरा खिल्लार भरलाय?
काळा.
काळा मोरा.
हा, आमचा काळा.
किती किंमत सांगितली हिची?
40,000.
40,000 रुपये. तुमचं नाव सांगा.
बापू आनंदा टिळी, 61 खडा माळशिरस.
61 फटा माळशिरस. मोबाईल नंबर सांगा.
8459 215616.
पुन्हा एकदा सांगा.
8459 215616.
कासात हात घालून देते?
हो.
घाला बर. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. गाय पहिला रोज गाभ आहे म्हणतात, कासात हात घालून देते. ही जायचं वगैरे काय रेकॉर्ड आहे का? दूध दिले आई किती दूध देत होती?
तिची आहे आपल्या.
कालवड आहे, पाहू शकता. सुंदर मोठ्या मापाची गाय आहे. खाली कालवड आहे.
हा, बाजारात.
चेहरा पाहू शकता. पिळलेले गवळा रोशिंग आहेत.
होजरी दिली. देशी.
पुन्हा गाय तुमचे किती वेळ चालवेली?
एक मिनिट. हे दुसऱ्यांदा येईल.
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या
दूध किती देते?
दूध कालवड पिऊन 1 लिटर देते.
सकाळ संध्याकाळी 1-1 लिटर.
बस 1 लिटर.
नाव सांगा.
दीपक शंकर जाधव, पिलीव,
गाव? तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9665927289.
कितीला सांगितले?
मी 40,000 सांगतोय.
40,000 सांगताय.
हो सर. दिले दिले. 35,000.
गाय दिलेले पाहू शकता. खाली कालवड आहे. पिलीवच्या वळूची कालवड आहे. कोणाकडच्या? जावळे. पिलीवला जावळ्यांचा ओळ आहे, त्या वळूची कालवड आहे म्हणतात. पाहू शकता ज्यांना वळू कुठला वळू भरलाय?
आमच्यातलं नाही का, आमच्याला फोटो आहे आमच्याकडे.
नाही नाही, कुठला गाव?
नांदूर आहे.
नांदूरचा वळू मालक. नांदूरचं कोण?
सोमा ढोले.
सोमा ढोले, नांदूरचा. मोरा भरलाय का? मोरा ना, तेच काळा मोरा आहे.
काळा काळा
तुमचं गाव?
नांदूरच.
नांदूरचेच. तालुका पंढरपूर. तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूरचे आहेत, नांदूरचे. नांदूरच्या ढोणींचा काळा मोरा ओळू भरलेला आहे. किती महिन्याची गाभ आहे आता? किती महिन्याची गाभ आहे?
9 महिना चालू.
9वा महिना का? पहिले येताल दूध दिले?
हा, दिले.
किती लिटर?
ते आम्ही पेत काढले हो. उगाच म्हणून काय तर माहिती काय सांगत तू बी 2 लिटर 4 लिटर काढले.
किती किंमत सांगितली मला? किंमत 25,000 का? गाय बाजारात नसल्यामुळे अस्वस्थ झालेले, त्याच्यामुळे गाय उड्या मारते. गोठ्यातली गाय आहे, ग्रामीण भागातली वस्तीची, त्याच्यामुळे गाय बाजारात जरा अस्वस्थपणा करते. नाव सांगा.
आबा तात्या सातुरे.
सातपुते, सातुरे.
सातुरे.
मोबाईल नंबर सांगा.
88 05 19 62 86.
88 05 19 62 86. किती किंमत सांगितली म्हणता?
25.
25,000 रुपये. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
एक कार्तिक पर्यंत वासर राहते केवढे दिसते मला.
एकंदरीत शेतकऱ्याकडच्या गायी संपलेल्या आहे आणि सगळ्या गायी मिळून अशा प्रकारच्या गायी आलेल्या होत्या आजच्या बाजारात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.